शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय परिसरात सुरू असलेल्या ड्रेनेज लाईनच्या बोगस कामाची पाहणी करून संबंधित कंत्राटदारावर गुन्हा दाखल करण्याबाबतच्या मागणीचे निवेदन Republican Party of India Kharat गटाच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभाग शाखा अभियंता यांना देण्यात आले.
शासकीय महाविद्यालय व रुग्णालय घाटी परिसरामध्ये नवीन ड्रेनेज लाईन टाकण्याचं काम सुरू आहे, तसेच देखभाल दुरुस्तीचं काम सुरू आहे. त्या संदर्भामध्ये बोगस काम झालेलं आहे. या संदर्भात Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने शाखा अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग यांना निवेदन घेऊन आलो असता त्या ठिकाणी कुठलाही कर्मचारी उपलब्ध नव्हता. त्यांना फोनवर संपर्क केला असता आता येतो नंतर येतो असं त्यांनी आम्हाला उत्तर दिलं. आता दोन तास होऊन गेले तरी सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाचा एकही कर्मचारी या ठिकाणी उपलब्ध नाही. आम्ही वाट पाहून पाहून शेवटी शाखा अभियंता यांच्या खुर्चीला खुर्चीचा सन्मान केलेला आहे. त्या खुर्चीला हार घालून निवेदन दिलेलं आहे Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने. आणि हा सन्मान त्यांच्या यथोचित कार्याचा आहे, कारण ते वेळेवर ऑफिसमध्ये येत नाहीत, त्यामुळे त्यांचा हा सत्कार करण्यात आलेला आहे. त्यांनी ऑफिसमध्ये चांगल्या पद्धतीने कामगिरी केलेली आहे, कारण ते जेव्हाही या ठिकाणी कुठले पक्षाचे संघटनेचे कार्यकर्ते निवेदन घेऊन येतात तेव्हा ते कार्यालयामध्ये उपलब्ध राहत नाहीत, त्यामुळे त्यांचा हा पक्षाच्या वतीने सन्मान करण्यात आलेला आहे. आणि त्यांच्या खुर्चीला निवेदन देऊन मागणी केलेली आहे खुर्चीला की शासकीय महाविद्यालय रुग्णालयामध्ये जे ड्रेनेजचं काम चालू आहे आणि देखभाल दुरुस्तीचं ड्रेनेजचं काम सुरू आहे ते काम पूर्णपणे हे बोगस सुरू आहे. त्या ठिकाणी नियमाप्रमाणे काम व्हायला पाहिजे आणि त्या ठिकाणी एकदम चांगल्या रीतीने ड्रेनेजचं काम झालं पाहिजे, परंतु हे ड्रेनेजचं काम अतिशय दर्जाहीन काम झालेलं आहे. त्यामुळे निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्व पक्षातील आणि सर्व संघटनेचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्यासोबत समाजसेवक पवन पवार आहेत, सुमित घोरपडे आहेत, संदीप आहिरे आहेत, आकाश साबळे आहेत, असे इतर सर्व कार्यकर्ते आम्ही आता खुर्चीला हार घालून निवेदन दिलेलं आहे.